नमस्कार मैत्रिणींनो, man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या आजच्या सोमवार 13 मेचा एपिसोड खूपच इंटरेस्टिंग झाला आहे. या एपिसोडमध्ये सुधा शलाकाचं सगळं बोलणं ऐकते आणि तिच्यावर चिडून म्हणते, मला माहिती आहे तुझा आनंदीवर राग आहे, परंतु तिच्याबद्दल असं बोलणं हे तुला शोभत नाही. तू माझ्या मुलीसारखीच आहे, परंतु माझ्या सुनेबद्दल असं काही वेडंवाकडं बोललेलं मी सहन करून घेणार नाही. हे सगळं ऐकून वृंदाला खूप राग येतो. तेव्हा सुधा ही वृंदाला म्हणते, ती माझी सून आहे म्हणून तिने तिच्या नवऱ्याबरोबर बाहेर फिरायला गेल्यावर मी तिच्याबद्दल वाईट बोलणं, तुम्ही तिच्याबद्दल वाईट बोलणं हे एकदम चुकीचं आहे. ते मी काही खपवून घेणार नाही. उद्या माझी मुलगी आहे आकांक्षा, जर तिचा नवरा तिला कुठे फिरायला घेऊन गेला तर मी त्याबद्दल आनंदीच होणार ना. मी तिला वाईट साईट नाही बोलणार, टोमणे नाही बोलणार, तिला असा दोष नाही देणार, हे तू लक्षात ठेव. तेव्हा वृंदा खूप चिडलेली असते आणि म्हणते, बरं बाई, मी आजपासून तुझ्या सुनेबद्दल काहीही बोलणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, तिला जे काही करायचं असेल ती ते करेल. असं म्हणून वृंदा आणि शलाका रागारागाने तेथून निघून जातात. तेव्हा आकांक्षा ही सुधाला म्हणते, आई तू आज खूप छान केलंस. त्यामुळे सुधाला बरं वाटतं. तर सार्थकचे बाबा हे चक्क टाळ्या वाजू लागतात. इकडे आनंदी आणि सार्थक हे दोघे नाशिकमध्ये मस्त फिरायला निघलेले असतात. दोघे स्कूटरवर असतात. आनंदी आणि सार्थक खूप खुश असतात. आनंदीने मॉडर्न कपडे घातलेले असतात. टॉप आणि जीन्समध्ये ती खूप सुंदर दिसत असते. दोघे एके ठिकाणी भेळ खायला थांबतात. तेव्हा आनंदी आणि सार्थक एकमेकांना भेळ भरवतात. सार्थक आनंदीला खाऊ घालतो तर आनंदी ही सार्थकला खाऊ घालते. तेव्हा सार्थकला आठवतं की मागे सुद्धा एकदा भेळ खाताना सार्थक हा आनंदीला भरवत होता, परंतु तेव्हा तिने त्याच्या हातातून खाल्लं नव्हतं. पण आज या दोघांमध्ये खूप प्रेम आहे, त्यामुळे या दोघांनाही खूप आनंद होतो. इकडे सुधा ही तिची कामं करत असते. तेवढ्यात सार्थकचे बाबा तेथे येतात आणि म्हणतात, पहा मी तुझ्यासाठी काय आणलंय. सुधा विचारते, काय आणलं? तर बाबा तिला चक्क गजरा देतात. हा गजरा पाहून सुधाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, आता तुम्हीच माझ्या केसात हा गजरा माळा. बाबा तिच्या केसात हा गजरा माळतात आणि चक्क तिला फ्लाइंग किस सुद्धा देतात. त्यामुळे सुधा खूप लाजते आणि म्हणते, हे तुम्ही काय करताय? तर बाबा म्हणतात, आज तू आनंदीची जशी बाजू घेतली त्यामुळे मला खूप आनंद झालाय, अशीच वागत राहा. आणि ते चक्क गाणं गाऊ लागतात. तर सुधा म्हणते, मला खूप काम आहेत, तुमची सून आणि मुलगा तर बाहेरच खाऊन येतील, परंतु तुमच्यासाठी मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर बाबा म्हणतात, आज तू खूप चांगलं काम केलंय, त्यामुळे तुला स्वयंपाकातून सुट्टी, मी मस्त झणझणीत मिसळ आणतो, आपण सगळे खाऊया. असं म्हणून बाबा मिसळ आणायला जातात. सुधाला खूप आनंद झालेला असतो. तर इकडे सार्थक आणि आनंदी हे दोघे सुद्धा एका स्टॉलवर मिसळ खायलाच थांबलेले असतात.
तेव्हा त्यांना खूप आनंद होतो. आनंदी म्हणते की मी स्वतःला खूप कमनशिबी समजायचे की माझ्या आयुष्यात कधी चांगला नवरा, चांगलं कुटुंब, चांगलं सासर, सुख कधीच येणार नाही, परंतु तुम्ही माझ्या आयुष्यात आला आणि माझं आयुष्य हे विविध रंगांनी भरलं, आनंदाने, सुखाने भरलं. तर सार्थक म्हणतो, माझं आयुष्यसुद्धा असंच होतं, फक्त रश्श्यासारखं, पण आता तुम्ही आलात तर त्यामध्ये मिसळ आली, मटकी आली, लिंबू, कांदा सगळं काही आलं आणि माझं आयुष्यसुद्धा या झणझणीत मिसळसारखं झणझणीत झालंय, आनंदी झालंय. आनंदीला खूप आनंद होतो. सार्थक म्हणतो, तुम्हाला आठवतंय का एकदा आपण दोघे असंच मिसळ खायला थांबलो होतो, तेव्हा मला ठसका लागलेला आणि तुम्ही मला पाणी प्यायला दिलं होतं. आनंदी म्हणते, हो आठवतंय ना. तेवढ्यात आनंदीला ठसका लागतो. सार्थक लगेच तिच्यासाठी पाणी आणून देतो. सार्थक आपली किती काळजी घेतोय हे पाहून आनंदी खूप खुश होते. दोघे एकमेकांशी प्रेमाच्या गप्पा मारतात. आनंदी या मॉडर्न कपड्यामध्ये खूप सुंदर दिसत असते, त्यामुळे सार्थक हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. आनंदी सुद्धा त्याच्या डोळ्यात पाहते. दोघे खूप लाजतात. आनंदी लाजते. सार्थक म्हणतो, तुम्ही लाजताना आणखीनच सुंदर दिसताय. आनंदी हसू लागते. तर इकडे वृंदा आणि शलाका रूममध्ये येतात. तेव्हा वृंदा म्हणते, आपलं काहीही होणार नाही, सगळं माझ्या हातातून सुटत चाललंय, आता माझं काय होईल याचीच मला भीती वाटते. तर शलाका म्हणते, तू का काळजी करतेस, मी आणि केदार आहे ना. तर वृंदा म्हणते, तुमचा काय फायदा, मी मेल्यानंतर तुम्ही सगळं मिळवणार आहात का? तो केदार काहीही कामाचा नाहीये आणि तू सुद्धा. तर शलाका म्हणते, जर बाबा असते तर आपल्याला हे सगळं आधीच मिळालं असतं. वृंदा म्हणते, काही फायदा झाला नसता, तुझा बाप काही कामाचा नव्हता, फक्त भावाच्या मागे मागे करत राहायचा, त्याला प्रॉपर्टी नको होती. मी देवाला मागितलं तरी काय, मला ही प्रॉपर्टी दे, मला या प्रॉपर्टीचा उपभोग घ्यायचा आहे, प्रॉपर्टीची मालकीन म्हणून मिरवायचंय, परंतु देव त्या कामाचाही नाहीये, मला त्याने काहीच दिलं नाही. शलाका म्हणते, नको काळजी करू, आम्ही आहोत ना. तर वृंदा म्हणते, तुझा नवरा फक्त कंपनीत छोट्या मोठ्या चोऱ्या करतो आणि जगतो, कंपनी मिळवायची, सगळी संपत्ती मिळवायची यासाठी तो कधीही विचार करत नाही, तो काहीही कामाचा नाही. तुझा बापसुद्धा तसाच. मला वाटलं मला मुलगा झाला, आता तो माझ्या काही कामाचा येईल, परंतु आदर्शसुद्धा त्याच्या बापावरच गेला, माझ्या विरोधात गेला. तो माझं कधीच ऐकत नाही, तो बायकोचं खूप ऐकायचा, म्हणून मी त्याच्या बायकोला घराबाहेर काढलं, पण त्यानंतर सुद्धा तो माझ्या बाजूने झाला नाही. आता मला काही भेटेल की नाही, मरेपर्यंत मी अशीच राहील असं वाटतंय, असं म्हणून वृंदा ही खूप दुःखी होते. इकडे सार्थक आणि आनंदी मस्त बागेत फिरायला आलेले असतात. ते एकमेकांबरोबर सेल्फी काढतात. तेवढ्यात त्यांना काही लहान मुलं दिसतात.
सार्थक म्हणतो, तुम्हाला लहान मुलं खूप आवडतात ना? तर आनंदी म्हणते, हो, मला लहान मुलं खूप आवडतात. सार्थक विचारतो, मग आपण बाळांचा विचार करायचा का? हे ऐकून आनंदी खूप लाजते आणि म्हणते, हो करूया ना. सार्थक म्हणतो, तुम्हाला काय हवंय? तर आनंदी म्हणते, मला काहीही चालेल, मुलगा किंवा मुलगी काहीही चालेल. तर सार्थक म्हणतो, मला मात्र तुमच्यासारखी सुंदर मुलगी हवी आहे आणि मी मुलांची नावंसुद्धा ठरवलीत. जर मुलगा झाला तर हॅप्पी आणि मुलगी झाली तर खुशी ठेवायचं. हे ऐकून आनंदी हसू लागते. आनंदी जागेवरून उठते, तेवढ्यात तिचा पाय अडखळतो, ती खाली पडणार तर सार्थक तिला सावरतो आणि हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यामध्ये पूर्ण हरवून जातात, खूप रोमॅन्टिक होतात. इकडे केदार त्या गुंडांना भेटायला आलेला असतो ज्यांनी आनंदीवर जीवघेणा हल्ला केलेला असतो. तेव्हा हे गुंड म्हणतात, आमचे पैसे कधी देणार आहेस? तर केदार त्यांनाच घाबरवण्याचा प्रयत्न करतो की आता तुमचं काही खरं नाही, पोलीस तुमच्या मागावर आहेत आणि सार्थकला जर तुमचा ठाव ठिकाणा समजला तर तोही तुम्हाला सोडायचा नाही. हे गुंड म्हणतात, आम्ही आमचं पाहून घेऊ, तू आमचे पैसे दे. तर केदार म्हणतो, आपण गोडाऊनमध्ये मोठा हात मारूया, चोरी करूया, म्हणजे तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील. तर हे गुंड म्हणतात, ते नाही जमायचं, त्या सार्थकने गोडाऊनमध्ये CCTV कॅमेरेज लावलेत. तर केदार म्हणतो, मी सगळी सेटिंग लावतो, आपण मोठी चोरी करूया म्हणजे सगळ्यांनाच पैसे भेटतील. हे गुंड म्हणतात, आता जर तू आम्हाला आमचे पैसे दिले नाही तर तुझा मुर्दा पाडू, हे तू लक्षात ठेव. असं म्हणून गुंड तेथून निघून जातात. तेवढ्यात केदार मागे वळून पाहतो तर सार्थकचे बाबा उभे असतात. त्यांना पाहून केदार खूप घाबरतो. सार्थकचे बाबा म्हणतात, तू ज्या ताटात खाल्लं त्या ताटातच थुकलाय, आता मी तुला सोडणार नाही, तू खूप वाईट वागलाय, तू पुन्हा असं वागला तर मी तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव. असं म्हणून बाबा तेथून निघून जातात. केदार खूप घाबरतो. ह्या म्हाताऱ्याने सगळं ऐकलंय, आता त्याने सार्थकला सांगितलं तर मी कुठचाच राहणार नाही, माझं काय होईल असा विचार तो करतो. आता म्हातारा काही विसरत नाही, याचा बंदोबस्त करावा लागेल असं तो ठरवतो. इकडे आनंदी आणि सार्थक घरी परत येतात. तेव्हा वृंदा विचारते, तुम्ही एवढ्या उकाड्यात फिरत होतात का, किती गरम होतंय? तर हे दोघं म्हणतात, आम्हाला तर काहीच गरम झालं नाही. असं म्हणून तो आनंदीकडे पाहतो. आनंदी ही खूप लाजते. सुधा म्हणते, आता तुम्ही इतके फिरायला गेलात तर छान छान फोटोसुद्धा काढले असतील ना, मला तुमचे फोटोज दाखवा. सार्थक तिला मोबाईल देतो. तर आनंदी ही खूप घाबरते. मी मॉडर्न कपडे घातले होते, आईनी जर हे पाहिलं आणि ती माझ्यावर चिडली तर काय करायचं असा विचार ती करते. तेवढ्यात सुधा ही आनंदीकडे रागारागाने पाहते. आनंदी खूप घाबरते. मग आता सुधा ही खरंच आनंदीवर मॉडर्न कपडे घातल्यामुळे चिडणार की तिचं कौतुक करणार हे तर पुढील एपिसोडमध्येच कळेल. कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आनंदी ही किचनमध्ये स्वयंपाक बनवत असेल तेव्हा सार्थक तेथे येईल आणि तो आनंदीला त्रास देऊ लागेल, तिची चेष्टा करत असेल. तेवढ्यात सुधा तेथे येणार आणि सार्थकला म्हणेल की तू माझ्या सुनेला का त्रास देतोय?
तर सार्थक म्हणणार की तुझी सून होण्याआधी ती माझी बायको आहे आणि या तिघांची चांगली चेष्टा मस्करी सुरू होईल. घरात आनंदाचं वातावरण असेल, सेलिब्रेशन असेल, तेव्हा सार्थकचे बाबा केदारला म्हणतील की आज घरात आनंदाचं वातावरण आहे म्हणून मी काही बोलत नाहीये, तुझं सत्य कोणाला सांगणार नाही, नाहीतर तू जे काही वागलाय मी ते सगळ्यांना सांगणार, तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार. हे ऐकून केदार खूप घाबरेल आणि त्यांचं बोलणं सार्थक ऐकेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत मन धागा धागा जोडते नवा या मालिकेची अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.